फरक आहे.
हम्म.
एवढं म्हटलं बेकार परिस्थिती होती म्हटलं निखिलदा.
कधी?
याटी हे बा, याटी बॅरिगेट लावून ठेवल्यात.
हां, हो ना
झन ब्रेक मारा लागले ना मला. हे बघ,
हो ना हो ना हो ना.
हे कसं लावून ठेवलं
तिथं लाशे पडलाय एखादा म्हटलं येते काय
काय म्हणते, कारा इकून जातात म्हणते.
घ्या
हा
आईस ते. वा वा मग.
एवढं म्हणजे कॉलेज खायच के ब्रेक मारा लागले आणि तिकडे घ्या लागली गाडी.
हो ना हो ना.
आता पाय हे बोर्ड काय किती दूर आहे पाहून घे.
रायपूर.
एकशे अठरा अडतीस.
ओ राष्ट्रीय महामार्ग छत्तीसगढ़ राज्य में आपका स्वागत है म्हणते.
रस्ता तर एकदमच रूपरेषाच बदलू दिसू राहिली मला रस्त्याची.
आहे की नाही? खतरनाक झालं हे तर. अरे झोप उडाली या रस्त्यानं, लहान झटके लागले म्हणता म्हणता.
हा नाही, रस्ता मस्त आहे.
काय झाले एकदम असे होते ना.
अरे नाही ते अरे तेवढं तर बाबा एक्सप्रेस वे बी चालते.
हो काय आज ना
छत्तीसगडमध्ये व्यवस्थित नाही वाटू राहिला रस्ता बरोबर.
नाही
पण तरी तर हा राष्ट्रीय महामार्ग आहे, याचा राज्याशी काही संबंध नसायला पाहिजे.
तेच आहे. बरोबर बरोबर. आशियाई महामार्ग आहे ना. आशिया खंडात हा कोणत्या खंडात येणार? आशिया आणि युरोप खंडाला जोडणारा महामार्ग आहे. गोष्टी करत चालले दोघं जण. ओ ओ, ओ, मस्त. चला आता आम्ही
हे हे लावल्याशिवाय काही फायदा नाही पण निखिल व्हिडिओ काढून.
हा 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 यार पाहिलं ना ते आपण ऐकलं ना.
हा चल लावा आता, पहिले ते सेटिंग करतो बर.
हा एक मिनिट. हा
अरे बाप रे बाप,
हो बाप्पा, माणसं नाही आहे. आता सकाळचे वाजले आहे पाच साडेपाच.
अरे बाप,
गौरवजी कंटिन्यू ड्रॉइंग करू राहिले बा.
झाले जवळपास किती तास झाले आता. मी दुपारी निघालो घरून, पाचशे एकाहत्तर किलोमीटर चालवली आता.
आपण हा आता आम्ही नुकतंच म्हणजे अर्धा एक घंटा पहिले छत्तीसगड मध्ये आम्ही प्रवेशित झालो.
काय रे चालला तो आता दोन तास झाले, दीड तास झाला.
अरे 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 बाप, फास्ट सर्व्हिस आपली. चला, आता हा छत्तीसगडचा एरिया आपला.
रिचार्ज पुरं मारलं ना.
अच्छा ठीक आहे. तर आता इथून आपण कुठे जाणार आहोत? रायपूरहून.
हा, रायपूर मार्गे.
हा, इकडे छत्तीसगडमध्ये आल्यावर तुम्हाला एकदम गौमाता भेटतील रस्त्यावर, थोडं सांभाळून.
तेच मध्य प्रदेश सारखं सारखीच परिस्थिती आहे.
<laughs> हा हो, मध्य प्रदेश सारखं
किती मोठा हायवे असो, इथं रस्त्यावर गाय
एकदम चौका चौकात बसतात, म्हणजे बसलेले आहे, शंभर टक्के बसलेले आहे, शंभर टक्के.
शंभर
तर थोडीशी आपल्याला गाडी सांभाळून चालावं लागते
जास्त सांभाळून चालव.
जास्त जास्त जास्त.
मध्य प्रदेशातून आलतो आपण तर अशीच परिस्थिती होती ना.
तिथं काळ्या काळ्या गावातल्या काय <laughs> तिथं टू व्हीलर होती.
हो हो, त्याचा एवढा प्रकाशही नाही राहत.
<laughs>
याच्यात तरी दिसते बऱ्यापैकी, लय दिसते, त्याच्यात नाही दिसते आपल्याला.
ते
चला ठीक आहे, मग काही असलं चांगलं असं काही दाखवतो तुम्हाला.
चला ठीक आहे, मग आता भेटू समोर. चला ठीक आहे. तर आता सकाळचे साडेपाच जास्त झाले आहेत, पाच सत्तीस झाले आहेत.
पाच सदोतीस.
तर आता आपण दुर्ग, छत्तीसगडमधलं एक ठिकाण आहे, तिथं आपण चहा पाण्यासाठी थांबणार आहोत. लोक उठले तिथे.
दुकानही नाही उघडले राजा.
<laughs> आपल्याला आपल्याला आताच हा टूथपेस्ट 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 घेणार
टूथपेस्ट गेला आहे, बाकी चहा नाही भेटला चालते. ते दुकान दिसू राहिलं गळ्या उघडं.
टूथपेस्ट घेणार आहे. इथं या ना हॉटेल
इथं आहे पण इथं toothpaste machine.
A T M आहे उघडं तिकडे समोर.
देशमुख हॉटेल आपल्या इकडच्या. टूथपेस्ट दिसते का तुला? नाही आहे ना, तिकडून टाकतो गाडी.
नाही, टूथपेस्ट नाही आहे. आम्ही सगळं आणला आहे, फक्त टूथपेस्ट नाही आणला आहे. मस्तपैकी टूथपेस्ट.
मंदिर येते मस्त आहेत का इकडे. हे का देवी बसवली होती त्याचं डेकोरेशन आहे की काय विषय आहे?
चाट भंडार आहे ना ते, एवढं चांगलं चांगलं आहे ना, एकदम जबर बनवलं आहे. चाट भंडार आहे ते.
हा, चाट भंडारा आहे इथं.
नाही ना, नाही काही.
एवढ्या रात्री उघडं राहते चाट भंडार.
अय्यो,
चला ठीक आहे, बंद करा व्हिडिओ, बंद करा एक सेकंदासाठी.
चला चला चला, समोर समोर बघू आपण. हो.
ये भाऊ, दुग्ध वाहन.
हे म्हणते हाय शुद्ध एकदम
मस्त मस्त, मोठे मोठे आहेत मकान आहे.
मस्त, मोठे मोठे बिल्डिंग आहे, एक नंबर आहे.
जिल्हा वाटते गड्या.
रक्षित आरक्षित केंद्र, थाना कोतवाली.
हा, जिल्हा.
अच्छा, जिल्हा आहे ना बे. अमरावती दुर्ग अब्बा इंदिरा माठ तहसील जिल्हा आहे ना बाबा, जिल्हा आहे ना.
हम्म, हे पायल, हे Travel आमच्या इकडे चालत असते ना.
बस बस पाहिजे पलटो शिलाई सिग्नल चालू आहे.
युटर्न मारू.
आता काय करतो, कुठं चालतं?
सरळ नाश्ता करून येऊ ना.
नाश्ता बंद आहे ना रे दोस्ता, तेच उघडं आहे ना एकटं.
सारं बंद आहे, पण आता पाहून घेऊ ना, गर्दी नाही आहे शहरात तर.
पाहू पाहू ना पाहू ना पाहू. वा वा वा, मोतीलाल मार्ग हे आहे दुर्ग शहर.
शहर पाहून घेऊ आता.
आता जसा आवाज येईल तसा आवाज जाऊ दे. छत्तीसगड केंद्रीय सेंट्रल जेल
हम्म, नगर निगम हे ते बरं आहे.
जिल्हा आहे, जिल्हा मस्त आहे दुर्ग. चला आता आता आम्ही इथं दुर्गी दुर्गामध्ये आलो होतो, दुर्गा देवी भिलाई दुर्ग. चला आता पोहे खाऊ मस्तपैकी नाश्ताले.
इथं लावून देतो पुढे. हे का पुढे झालं.
तिथं माणूस इथे ये मानस. हा
इडली, पोहे.
आता आहे मजा पैकी. सकाळी सकाळी आता नाश्ता करायची मजा गरम गरम. आपल्या श्रीकृष्ण बोस हॉटेल आहे जा.
काय भरले का कष्ट घेणारे किती घेतात.
तर सकाळचे वाजले आहेत साडेआठ. आम्ही आता सध्या आहो कुठं आहो आपण? भिलाई.
हम्म.
भिलाईला. हा काय म्हणतो प्रेमानंद महाराज सांगा, डबल सांगा.
प्रेमानंद महाराज म्हणतात, तिने एक जुनी गोष्ट सांगितली ज्याच्यात एक राजा आणि एक सेनापतीची गोष्ट आहे.
हा हा
तर राजा शिकारले जेव्हा गेला, त्यानं हात कटला तर सेनापतीला सांगितलं की का माझ्या संग राजा असं असं झालं, मायगिनी बोट कटलं, हात म्हणजे अंगठा कटला काय.
हा हम्म
मग त्या सेनापती काय म्हणते त्याले किंवा जसं बा चांगलं झालं, जशी देवाची इच्छा, चांगलं झालं बा.
हम्म हम्म देवाची इच्छा, देवाची.
<laughs> हा, चांगलं झालं जसं देवाची इच्छा.
हम्म
मग तसं म्हटलं त्यानं सेनापतीनं, राजा जीवावर आली. राजानं टाकलं सेनापतीले जेलात डायरेक्ट.
हम्म
डायरेक्ट ते काय जुन्या काळात होतं, कारागृह, कोठडी होती.
करा कोठडी.
मग हा, काही दिवसांना काय झालं, राजा डबल शिकारले गेला.
अंधार कोठडी. हा हा.
तो शिकारले गेल्याच्यानं तो लय पुढे निघून गेला.
हा.
या तिकडे पकडलं त्याले जंगलातले आदिवासी लोक आहे ना, तटचे मूळ आदिवासी लोक होते.
हा हा. हा.
त्यानं पकडलं त्याले आणि त्याले भाऊ उचलून घेऊन गेले ते बली द्यायले राजाले.
अरे.
आता त्याले काय माहित की राजा आहे की त्याले काय घेणं देणं राजा आहे कोण आहे.
हा.
त्याले मनुष्य बळी द्यायचा होता एक.
हा हा.
मग हे घेऊन गेले त्याले उचलून.
हा हा.
मग त्याले उचलून घेऊन गेले, उलट टांगलं गिंगलं बांधलं.
हा.
मग ते पाहिलं तर त्याचा अंगठा कटेल होता. बळी द्यायला असा असा व्यक्ती चालत नाही, अंगावर घाव घेऊ हे ते.
चालेल.
मग त्यानं बळी दिली नाही, वाचला राजा.
सोडून सोडून दिलं.
सोडून दिलं, राजा वापस आला.
हा.
मग तो सेनापती, त्यांना सेनापतीवर मग हे केलं की बा अरे हाव का, बरं झालं त्या दिवशी सेनापती म्हणेस की बा चांगलं झालं बा.
हम्म हम्म.
मग हे सेनापतीला कसं माहित? मग त्यानं हॉटेल जेलातून काढून वापस बोलावलं.
हा.
म्हणे बाबा मला माफ करा, की तुम्ही असं म्हटलं ते खरंच चांगलं झालं, माया म्हणजे जीव वाचला बा या गोष्टीच्या.
हा.
तर म्हणे बघ त्या दिवशी मी तुम्हाला जेलात टाकल्यावर तुम्ही डबल कोण असं म्हटलं होतं की बा चांगलं आहे, जशी देवाची इच्छा. तो म्हणे ते याच्यासाठी म्हणे की जर मले मी बाहेर असतो, तुम्हाला जेलात नसतं टाकलं तर शिकारले मी तुमच्या संग असतो, संग असतो तर ते ना मला पकडलं असतं ना, माई बली दिली असती.
हा. हा हा. आता मस्त.
<laughs> समजलं?
जे होते चांगल्यासाठी होते.
हा, तर जे होते ते चांगल्यासाठी होते. आता असा विषय आहे तो.
हम्म.